नमस्कार, मी अजित देवळे, डिरेक्टर. आज पुन्हा तुमच्या समोर आलो आहे. मुद्दा तोच, मराठी चित्रपट, मराठी सिरियल, मराठी भाषा कशी मोठी करता येईल आणि खास करून आमचे सिनेमे, आमचे सिरियल ह्यांना कसं मोठं करता येईल. तर बोलायचा विषय आज हा होता की झी टी व्हीवर नवीन पर्व सुरू होतं आहे, चला हवा येऊ द्याचं. तर आता ऑफिसमध्ये बसून मी ट्रेलर बघत होतो, तर त्यातल्या काही गोष्टी मला खटकल्या, मला खटकल्या, तुमचं मी सांगत नाही आहे, पण काय खटकल्या त्या मला तुम्हाला दाखवायला वाटतायत किंवा दाखवायला मला आवडेल, तर मी तुम्हाला दाखवतो आणि मग मी सांगतो की मला काय खटकलं आणि त्यावर तुम्ही तुमचं मत देऊ शकता. तर एक मिनटं, काय खटकलं ते मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या महाशयांनी इथे कोणाचं कॅरेक्टर प्ले केलं हे सांगायची गरज नाही, कारण ते आयकॉन स्टार आहेत मिस्टर अल्लू अर्जुन सर. त्यांनी जे पुष्पा कॅरेक्टरमध्ये जे कॅरेक्टर प्ले केलं होतं तेच हे कॅरेक्टर इथे महाशय प्ले करतायत. ही पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट,
भाई, आता कॉमेडीचा डॉन कोण होणार?
आता ह्या महाशयांनी इथे कॅरेक्टर प्ले केलं आहे superhit cinema K G F आणि कलाकाराचं नाव mister Yash, superstar mister Yash. आता मला काय गोष्ट खटकली की एवढा मोठा शो, एवढी मोठी क्रिएटिव्ह टीम, एवढा मोठा चॅनल आणि मग आपण ह्या कलाकारांना मोठं का करतोय, त्यांचं कॅरेक्टर आपण का प्ले करतोय? ते सिनेमे हिट झाले, त्यांच्या मेहनतीने झाले, त्यांच्या कष्टाने झाले, पण त्या कलाकारांना आपण मोठं का करतोय आपल्या मराठी चॅनलवर? ही गोष्ट मला खटकली आणि म्हणून तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. जर कोणाला ह्यातनं काही त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर माफ करा, पण मला जे खटकलं ते मी तुमच्यासोबत शेअर करतोय की आपणच ह्या कलाकारांना मोठं करतोय आणि मग आपणच म्हणतोय की त्यांचे सिनेमे खूप मोठे होतात, त्यांचे सिनेमे लोक सगळे बघतात, मराठी सिनेमा बघायला जात नाही. तर तुम्ही सुरुवातच इथून करताय, त्यांचे कॅरेक्टर आयकॉन बनवून, त्यांना सुपरस्टार बनवून तुम्ही मराठी चॅनलवर त्यांना मोठं करताय. मग उलटे उत्तरं विचारू नका की का चालत नाही. धन्यवाद मित्रांनो, हा माझं स्पष्ट मत होतं, कोणाचीही मन दुखवायची माझी इच्छा नाही आहे. मला जे वाटलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं, मराठी माणूस म्हणून शेअर केलं. जय महाराष्ट्र.